नमस्कार मित्र, स्वागत आहे सर्वांचे. शेतकरी मित्र, आज आहे सहा जानेवारी दोन हजार सव्वीस. शेतकरी मित्र, आपण पूर्ण आठवडाभर पूर्ण दोन महिन्यामध्ये बघितलेलं आहे आणि ही सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे. कुठे स्क्रिप्ट करू नका, अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलेलं आहे की सात हजाराच्या वरती कुठल्याही व्यापाऱ्याने कापूस घेतलेला नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, ज्या क्षणाला एक जानेवारी उजाडला दोन हजार सव्वीस या वर्षात आपण पदार्पण केलं, त्या दिवसापासून आपल्याला कापूस बाजारभावामध्ये मोठा फरक जाणवायला सुरू झाली. शेतकरी मित्रांनो, एक जानेवारी असेल, दोन असेल, तीन असेल, चार पाच असेल, प्रत्येक दिवसाचे अपडेट आपण आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत राहिलेलो आहे. प्रत्येक दिवशीचा जर आपण विचार केला, प्रत्येक व्हिडिओ जर आपण बघितला तर प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या लक्षात येईल की प्रत्येक दिवसाची आवक ही घटत होती. आवक घटल्यामुळे कुठेतरी प्रत्येक शेतकऱ्याने विचार करायला हवा होता की कापसाच्या बाजारभावामध्ये काहीतरी बदल होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं बुधवार बाजार असेल, बिडकीनचा बाजार असेल किंवा पाचोड असेल, गंगापूर असेल, या सर्व भागामध्ये अनेक व्यापाऱ्यांशी आपण मुलाखती केल्या. अनेक व्यापाऱ्यांकडून आपल्याला लक्षात आलं की व्यापाऱ्यांचे सात हजारामध्ये कुठल्याही पद्धतीचा कापूस व्यापारी घेत होते. तो सात हजारपासून सात हजार दोनशेपर्यंत शेतक व्यापाऱ्यांनी कापूस घेतला. पण शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर आज सहा जानेवारीला जर बघितलं तर शेतकरी मित्रांनो, म मोठी खुशखबर अशी आहे की जवळजवळ सहाशे रुपये प्रति क्विंटल मागे भाव वाढल्याचं लक्षात आलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, शासनाने जरी आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल भाव ठरवून दिसला दिला असला तरी देखील मात्र शेतकऱ्यांना सात हजार रुपये प्रति क्विंटलने भेटत होता. पण आज रोजी जर विचार केला तर जवळजवळ सहाशे रुपये क्विंटल मागं वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सात हजार सहाशे ते सात हजार आठशे रुपये पर्यंत प्रति क्विंटल हा कापूस बाजार भाव आजचा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अन अनुभवी व्यापाऱ्याकडून जाणून देखील घेतलेला आहे की बाजारभावामध्ये आणखी येत्या काही दिवसामध्ये आवक घटलेलीच आहे. पण मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये बराचसा बदल देखील जाणवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विविध मार्केटमधील आपण कापूस बाजारभाव जाणून घेऊयात, तो नक्कीच पहा. शेतकरी मित्रांनो, सिंधी सेलूमध्ये आजचा जो आहे तर कापसाची आवक ही अठराशे क्विंटल झाली. कमीत कमी दर हा सात हजार आठशे पन्नास भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार नऊशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, हे आहे आजचे बाजारपेठ. आजचा व्यापारी जो प्रत्यक्ष व्यापारी घेणारा कापूस ही आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर आपण नवीन असाल तर अवश्य हा व्हिडिओ नक्कीच कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण सांगत होतो की तुम्ही रोजचा व्हिडिओ बघा, त्यातून आपल्याला नक्की अपडेट भेटणार आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कापूस हा घातलेला आहे, पण त्यांनी प्रत्येक ज्या शेतकऱ्यांनी स्टार्टिंगपासून व्हिडिओ पाहत होते त्या शेतकऱ्यांचा आज रोजी आपल्याला फायदा झालेला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, काटोल मार्केटमध्ये एकशे बावीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी सात हजार शंभर भेटला, सर्वसाधारण हा सात हजार चारशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त हा सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा काटोल या मार्केटमध्ये पाहायला मिळालेला आहे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकरी आपले कंटिन्यू व्हिडिओ बघत होते ते प्रत्येक शेतकऱ्यांचा आज रोजी फायदा होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून सांगत होतो, प्रत्येक व्यापाऱ्याची मुलाखत घेऊन सांगत होतो की जानेवारीच्या मकर संक्रांतीपर्यंत नक्की कापसाचे बाजारभाव वाढणार आहे, तर ते आज देखील वाढलेले आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, देऊळगाव राजामध्ये आपण बघितलं तर कापसाची आवक ही आठशे क्विंटल झाली. कमीत कमी दर हा सात हजार चारशे भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार सातशे भेटला आणि जास्तीत जास्त दर हा सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल भेटला. ज्या शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ बघून कापूस स्टोअर केला, कापूस सांभाळला, त्या शेतकऱ्यांचा दिवस आज चांगला आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय की त्यांना क्विंटल मागे सहाशे रुपयाचा फायदा आज रोजी झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची बाजारपेठ आहे उमरेडमध्ये जर विचार केला तर आवक बाराशे चौदा क्विंटल झाली. कमीत कमी दर हा सात हजार पाचशे भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार सहाशे तीस भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटला आहे सात हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर ही होती उमरेड या मार्केटमधील आजची कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तरीही देखील आज जे शेतकरी हा व्हिडिओ बघत आहे त्या शेतकऱ्यांनी नक्कीच जो आपला चांगला प्रतीचा उच्च क्वालिटीचा कापूस आहे तो स्टोअर करून ठेवा, नक्की त्याचे देखील भाव होणार आहे. शेतकरी मित्रांनो, घाटंजी मार्केट बघितलं तर का आवक झाली दोन हजार तीनशे क्विंटल, कमीत कमी दर भेटला सात हजार पाचशे, सर्वसाधारण दर भेटला सात हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर भेटला सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर ही होती घाटंजी या मार्केटमधील आजची बाजारपेठ. शेतकरी मित्रांनो, येत्या आणखी पंधरा दिवसामध्ये हा जो भाव आहे तर तो जो भाव आहे साडेआठ हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाण्याचे चान्सेस वाढलेले आहे. आजचा आपण अनुभव व्यापाऱ्याकडून आजची मुलाखतच्या माध्यमातून आपल्याला माहिती मिळालेली आहे. तत्प त्या त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपण आपला कापूस विकण्याची घाई करू नका, स्टोअर करून ठेवा, त्यामागे नक्की आपला हजार पाचशेचा क्विंटल मागं फायदा होईल. हिंगणा मार्केटमध्ये अत्यंत कमी कापसाची आवक झालेली आहे, आवक पूर्णतः घटलेली आहे. फक्त एकोणतीस क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार नऊशे तीस भेटला, सर्वसाधारण देखील तोच भेटला आणि जास्तीत जास्त देखील सात हजार नऊशे तीस रुपये प्रति क्विंटल हा हिंगणा या मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो आज सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शेतकरी मित्रांनो आपल्याला पाहायला मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, त्यानंतर पुढील मार्केटमधील देखील भाव आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनल अवश्य लाईक करून घ्या. शेतकरी मित्रांनो, वडवणी मार्केट आहे, प्रसिद्ध मार्केट आहे महाराष्ट्र राज्यातील. शेतकरी मित्रांनो, वडवणीमध्ये <coughs> तीनशे अठ्ठावन्न क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दर हा सात हजार सातशे सदोतीस भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल भेटला आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल हा वडवणी या मार्केटमध्ये शेतकरी मित्रांनो झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, वडवणी मार्केट हे कापूस बाजारासाठी मोठी पेठ आहे, मोठं मार्केट आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर पुढील मार्केट आहे अमरावती. अमरावतीमध्ये एकूण पंच्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी दरात सात हजार चारशे रुपये भेटला, सर्वसाधारण दरात सात हजार पाचशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. तर हे होते अमरावतीमधील कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जो आपला कापूस आहे तो चांगल्या पद्धतीने सांभाळा. येणाऱ्या काही दिवसामध्ये, येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये आणखी देखील कापूस वाढण्याचे चान्सेस वाढलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कापूस विकण्याची घाई करू नका. आपल्याला जेवढं अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेलं आहे त्याचा फायदा नक्की होणार आहे. त्यामुळे कुठलाही व्यापार म्हणजे कुठलाही कापूस भाव आता सध्याचं आपण हा व्हिडिओ बघूनच कधी पण मार्केटला जाताना हा कापूस विक्रीसाठी घेऊन न्या. धन्यवाद.